आपल्या संस्कृतीमध्ये दशक्रिया झाल्यानंतर कुठलंही असं काम किंवा श-, नवीन प-, पदभार, नवीन काम हाती घेऊ शकत नाही. पण आता, अ, काल मला त्या नवनाथ बन नावाच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रवक्त्यांनी सांगितलं काल टी व्हीवर, चॅनलवर, आणि ते म्हणत होते की, अ, इंदिराजींचा मृत्यू झाल्यानंतर लगेच पंतप्रधान पदावर राजीव गांधींची नियुक्ती झाली, निवड झाली. पण असे काही लोकांना कळत नाही की ते पद संविधानिक होतं आणि पंतप्रधान पद खाली एकही क्षण ठेवता येत नाही. एवढी साधी जर अक्कल या प्रवक्त्यांना नसेल तर यावरून काय पुढं बोलायचं हा खरा प्रश्न आहे. हे उपमुख्यमंत्री पद कुठल्याही घटनात्मक पद नाही, कुठलंही संविधानिक पद नाही. त्यामुळे हे संपूर्ण तेरावीचा कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा करता आलं असतं, पण यामध्ये खूप काही शिजत आहे आणि दोन राष्ट्रवादी एकत्र येण्याची इच्छा अजितदादांची होती असे त्यांचे शरद पवार साहेबांचे प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे यांनी सांगितलं. त्यांनी तर शपथ पण घेतली अजितदादांची की अशी चर्चा झाली होती म्हणून. यावरून राजकारण फार आता सडकं झालेलं आहे, घाणेरडं झालेलं आहे आणि हे काही, अ, मला वाटतं की भविष्य राष्ट्रवादीचं आता पुढे काय होईल हे आता आपण आपल्यावर चर्चा करण्यापेक्षा विधात्यालाच ठाऊक आपण सोडून द्यावं असं मला वाटतं. आता दादांनी का कल्पना दिली नाही किंवा सांगणं आवश्यक आहे का, तो त्या पक्षाचा निर्णय आहे. भारतीय जनता पक्षाचा निर्णय भारतीय जनता पक्ष त्यांचे नेते घेतात आणि राष्ट्रवादी Congress चे दोन गटांचा एकत्रीकरणाचा निर्णय अजितदादा शरद पवार साहेब घेतील. आता भारतीय जनता पक्षाला का सांगितलं नाही, मग त्यांना सांगितल्याशिवाय काही पुढचा कार्यक्रमच ठरत नाही का? मग हा पक्ष भारतीय जनता पक्ष म्हणेल त्याच पद्धतीने चालतो का? तर हे अनेक प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित होतात. पण एक खरं आहे की या चर्चा पुढे गेलेल्या होत्या हे ठासून पवार साहेबांचे जवळचे लोक सगळे सांगतायत. त्यावरून आता यावर आम्ही बोलण्यापेक्षा त्या दोन्ही पक्षातील नेत्यांनीच नेत्यांना सगळं ठाऊक आहे. पण एक खरं की दोन पक्ष एकत्र येऊ नयेत हा कट कुठेतरी शिजला आणि त्यातून ही ठिंगणी पडली असं मला वाटतं.